आज वसईमध्ये भर रस्त्यात तरुणाने मुलीवर वार करत तिची हत्या केली ही घटना माणुसकीला काळींबा मा फासणारी आहे या प्रकरणात कलम तीनशे दोन अन्वये गुन्हा दाखल करत पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले आहे राज्य महिला आयोगाच्या वतीनं तातडीने पुढील कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत मानवी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जयराम रणावरे यांच्याशी फोनवर संपर्क साधत यामध्ये कलम त्याचबरोबर कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत या सगळ्या घटनांमध्ये प्रवेश सादर करत असताना ठोस पत्र देखील सादर करण्याच्या दिलेल्या आहेत खर तर अशा घटना घडत असताना मुलांमध्ये हिंसकृती निर्माण होऊन व हत्येपर्यंत बदल जाणं त्याहूनही बाघ्यांमध्ये नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात असताना कोणीही मदतीला न येणं ही फारच चिंताजनक बाब आहे आज वसईमध्ये तरुणाने मुलीवरती वार करत तिची हत्या केली ही घटना माणुसकीला काळीमा फसणारी आहे या प्रकरणामध्ये कलम तीनशे दोन अंतर्गत आरोपीवर गुन्हा दाखल करत पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलेला आहे राज्य महिला आयोगाच्या वतीनं तातडीने कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत वाली पोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री जयरामजी रणावरे यांच्याशी मी फोनवरून संपर्क साधत यामध्ये कलम आणि त्याचबरोबर कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत या सगळ्या घटनेमध्ये पुरावे सादर करत असताना ठोस दोषारोपपत्र सादर करण्याचं सूचना देखील दिलेल्या आहेत खरंतर अशा घटना घडत असताना मुलांमध्ये हिंसकृती निर्माण होणं आणि हत्या करण्यापर्यंत मजल जाणं त्याहूनही बघ्यांमध्ये नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात असताना कोणीही मदतीला नाही येणं हे ना, सारच चिंताजनक आहे राज्य महिला आयोगाच्या वतीनं आरोपीवरती कडक कारवाई होईपर्यंत पाठपुरावा केला जाईल आज वसई इथे अत्यंत एक निर्घृण संतापजनक आणि दुःखदायक घटना घडली एका तरुण मुलीला तिच्या परिचित असणाऱ्या एका गुंडाने तिच्यावरती लोखंडी हत्याराने भीषण असा हल्ला करून तिच्यावरती प्राणघात घेण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये ती जीवाला प्रचंड त्याने नुकसान केलं तिचे हाल केले आणि हे सगळं गोष्ट आसपास ते बघे बघत होते मला अतिशय या गोष्टीचा खेळ झाला याबद्दल स्त्रियाधार केंद्राचे अध्यक्ष या नात्याने आम्ही समाजाचा सहभाग महिला हिंसाचार थांबवण्यासाठी वाढवावा म्हणून झिरो टॉलरन्स टू ऑल टाईप्स ऑफ व्हायलन्स अगेन्स्ट विमेन अशा प्रकारची मोहीम हाती घेतली होती पोलिसांनी पण अशाच प्रकारची झिरो टॉलरन्स म्हणजे महिलांबद्दलचे कुठलेही अत्याचार सहन केले जाणार नाही आणि त्याच्यात सहभाग वाढावा अशा प्रकारची भूमिका घेणं फार गरजेचं आहे वेळप्रसंगी महिलांना स्वसंरक्षणासाठी हत्यारं दिली जावी हे आवश्यक आहे व डी जी रश्मी शुक्ला यांनी बडी कॉपी योजना केलेली आहे ज्याच्यामध्ये सर्वसामान्य लोकं महिला कॉन्स्टेबलच्या मार्फत स्वतःच्या संरक्षणासाठी प्रयत्न करू शकतात तर मला असं वाटतं की समाजाचा सहभाग पोलिसांनी घेऊन लोकांचं धैर्य वाढवून लोकांनी वेळप्रसंगी मध्ये पडलं पाहिजे ही भूमिका घेणं अत्यंत आवश्यक आहे आणि आरोपीला कडकात कडक शिक्षा झाली पाहिजे असं मी उपसभापती म्हणून पोलिसांच्याकडे पाठपुरावा करणार आहे